वि.मं.बेरडवाडा शाळेत गुरुपौर्णिमा भावनिक वातावरणात साजरी. वरगाव येथील विद्यार्थ्यांनी गुरुशिष्य परंपरेला दिला मानवंदनेचा सन्मान. शाळा, ग्रामपंचायत आणि शालेय समितीच्या सहभागातून कार्यक्रमाला मिळाला उत्स्फूर्त प्रतिसाद.
चंदगड तालुक्यातील वरगाव येथील विद्यामंदिर बेरडवाडा शाळेत गुरुपौर्णिमा हा श्रद्धा, ज्ञान आणि कृतज्ञतेचा दिवस मोठ्या उत्साहात आणि भावनिक वातावरणात साजरा करण्यात आला. शाळेचे मुख्याध्यापक बाबूराव वरपे यांनी यावेळी बोलताना गुरु हे जीवनाचे प्रकाशस्तंभ असून त्यांच्या मार्गदर्शनाशिवाय जीवन अपूर्ण आहे असे सांगत विद्यार्थ्यांना त्यांच्या आयुष्यातील गुरु, आई वडील, शिक्षक, समाजातील प्रेरणादायी व्यक्ती यांच्या विचारांचे आचरणात रूपांतर करण्याचे मोलाचे आवाहन केले. या कार्यक्रमातील एक विशेष क्षण म्हणजे वरपे यांनी विद्यार्थ्यांचे पाय धुवून त्यांचे औक्षण केले आणि लाडू भरून त्यांचे मनोबल वाढवले. आपल्या बत्तीस वर्षाच्या प्रदीर्घ शैक्षणिक कारकिर्दीत त्यांनी विद्यार्थ्यांकडूनच मिळालेल्या शिक्षणाचा भावनिक आविष्कार करत बालगुरूच्या ऋणाची जाणीव व्यक्त केली. कार्यक्रमात सर्व विद्यार्थ्यांना गोडधोड पदार्थ वाटप करण्यात आले आणि गुरुपौर्णिमेच्या शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी ग्रामपंचायत सरपंच किरणदादा नाईक, अध्यक्ष जयवंत नाईक, शालेय समितीच्या सदस्या सुमन विजय नाईक यांच्यासह इतर सदस्य, शिक्षक आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. सर्व मान्यवरांनी शिक्षक व विद्यार्थ्यांना शुभेच्छा देत गुरुच्या कार्याला मानाचा मुजरा केला. हा उपक्रम गुरु शिष्य परंपरेचे प्रतीक ठरला आणि विद्यार्थ्यांमध्ये कृतज्ञतेची भावना दृढ करत शाळेच्या सांस्कृतिक जाणीवेत भर घालणारा ठरला.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.